नमस्कार. मंडणगड तालुकावासीय व मुंबईतून आलेल्या सर्व चाकरमान्यांना भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपला हा गणपती आज आपल्या घरी आगमन झालं आहे आणि त्याची यथोचित आपण सर्व वाट पाहत होतात. आज त्या उत्सवाला सुरुवात झाली. कोकणात हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्या उत्सवासाठी मुंबईतून, पुण्यातून बाहेर असणारे चाकरमानी खास त्या उत्सवासाठी सुट्टी काढून तो उत्सवाला कोकणात येत असतात. आणि एक कोकणात एक आगळं वेगळं असं वातावरण या गणेशोत्सवानिमित्त आपण पाहायला मिळतं. गावागावात गाणी लागलेली असतात, झाकडी नृत्य होत असतं, आरती होत असते. एक वेगळी लगबग गणेशोत्सवाच्या निमित्ताने होत असते आणि अशीच त्या निमित्ताने सर्व गावकरी एकत्र असतात, प्रत्येक घरातला माणूस एकत्र येत असतो आणि एक वेगळं ऋणानुबंध त्या निमित्ताने निर्माण होतं. गणेशोत्सव साजरा करण्यामागची भावनाच ती होती, टिळकांनी गणेशोत्सव साजरा करणं की लोक एकत्र आली पाहिजेत आणि काहीतरी त्यातून चांगलं हित, चांगला स्तुत उपक्रम होणं गरजेचं आहे. आज मी गणरायासमोर एवढंच साकडं घालेन की हे गणराया, सर्वांना एक चांगली बुद्धी दे आणि हा महाराष्ट्र असाच सुजलाम सुफलाम हो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा मी सर्व गणेशोत्सव भक्तांसाठी या मंडणगड तालुका भाजपातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.